राज्यातील विविध भागांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली असून नागरिकांना मोठ्या संकटांना सामोरं जावं लागतंय आणि या परिस्थितीमध्ये मदतीचा हात पुढे करण्याचं आवाहन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्यातील सर्व देवस्थानांना केलंय आणि या आवाहनास प्रतिसाद देत तसेच सामाजिक उत्तरदायित्व आणि मानवतावादी भूमिकेतून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं मुख्यमंत्री सहायता निधीस एक कोटी रुपयांची मदत आणि त्याचबरोबर पूरग्रस्त नागरिकांना श्रींच्या प्रसाद रूपानं महावस्त्रे वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आलेल्याचं मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितलेलं आहे.
संपूर्ण Maharashtra त पावसाने हाहाकार माजवला आहे. प्रचंड अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे लोकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समितीच्या वतीनं भाविकांना फूड पॅकेट्स, लाडू याची व्यवस्था आपण केली होती. पण पुन्हा पावसाने अतिशय जोर धरल्यामुळे व दसराचा सण जवळ आल्यामुळे आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीची सकाळी सर्व सन्माननीय विश्वस्तांच्या समवेत बैठक संपन्न झाली. त्यामुळे त्यामध्ये पूरग्रस्तांना रुक्मिणी आईसाहेबांची साडी प्रसाद म्हणून देण्याचा निर्णय झाला व मंदिरे समितीच्या वतीनं आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री श्री devendra fadnavis साहेब यांनी संपूर्ण मंदिरे समितींना आवाहन केलंय की आपापल्या परीने आपण सहकार्य करावे. आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या वतीनं एक कोटी रुपयाची देणगी मुख्यमंत्री सहाय्यता निधीस देण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आज समितीचा झाला. रामकृष्ण हरी.
Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.